उपवासाचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला का? मग तर चला आज आपण बनवूया चमचमीत असा उपवासाचा ढोकळा. खूप कमी साहित्यामध्ये चमचमीत असा उपवासाचा ढोकळा बनवून तयार होतो. अगदी उपवासाला लागणारं साहित्य मी याच्यामध्ये वापरलेलं आहे आणि खूप चवीला चविष्ट असा हा ढोकळा बनवून तयार होतो. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज पुन्हा घेऊन आलेली आहे अशी एक रेसिपी की जी तुम्हाला खूप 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 आवडेल. तर इथे बघा, आज आपण बनवत आहोत उपवासाचा ढोकळा. त्याच्यासाठी मी एक पाव अशी भगर घेतलेली आहे आणि ती भगर दोन ते तीन तास अशी भिजत घातलेली आहे. आता मी इथे जी भगर वापरली ती भगर भिजत घालून वापरलेली आहे. तुम्ही भगरीचं पीठसुद्धा इथे वापरू शकता. तसंच आपल्याला दही घ्यायचं आहे, हिरवी मिरची घ्यायची आहे, कढीपत्ता घ्यायचा आहे, अद्रक घ्यायचा आहे, मीठ घ्यायचं आहे आणि घ्यायची आहे साखर. या एवढ्या कमी साहित्यामध्ये आपला छान असा ढोकळा इथे बनवून तयार होतो. आता बघा, जी भगर आपण भिजत घातलेली होती ती भगर आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घ्यायची आहे. आता ज्या भांड्याने आपण भगर मोजून घेतलेली होती त्याच भांड्याने आपल्याला एक भांडं पाणी घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात दही घालून घ्यायचं आहे, साखर घालायची आहे, मीठ घालायची आहे आणि दोन ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या आपल्याला बारीक अशा कापून याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तसंच अर्धा अद्रकाचा तुकडा आहे तो सुद्धा याच्यात घालायचा आहे. आता जे मीठ व साखर आहे ते आपण किती आपलं साहित्य आहे त्या हिशोबाने आपण कमी जास्त इथे करू शकतो. तर इथे मी सगळं साहित्य घालून घेतलेलं आहे आणि सगळं साहित्य घालून घेतल्यानंतर आता आपल्याला याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवताना याची एकदम बारीक अशी पेस्ट करायची आहे, आपल्याला जाडसर इथे ठेवायचं नाही. आता बघू शकता व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे आपल्याला अशा प्रकारचीच इथे पेस्ट हवी आहे. ही जी पेस्ट आहे ती एकदम बारीक अशी झालेली आहे, म्हणून आपल्याला अशाच प्रकारची पेस्ट इथे हवी आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायची गरज नाही. आपण भगर भिजत घातलेली होती म्हणून आधीच त्याच्यामध्ये पाणी होतं आणि नंतरसुद्धा आपण त्याच्यामध्ये एक भांडं पाणी घातलेलं आहे, म्हणून आपल्याला इथे पाणी घालायचं नाही. आता आपल्याला याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे, कारण की ढोकळा आहे आणि जेव्हा आपण ढोकळा खातो तेव्हा तो गळ्याला चिपकल्यासारखा होतो, म्हणून आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आता आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही सारण बघू शकता, बिलकुल आपल्याला असंच सारण याच्यामध्ये हवं आहे. आता जे ढोकळ्याचं सारण आहे त्याच्यामध्ये आपल्याला इनो घालून घ्यायचं आहे. तर इथे मी एक पॉकेट इनो घेतलेला आहे. आता याला फोडून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हा इनो टाकून घ्यायचा आहे. पूर्ण एक पुडी आपल्याला इनो इथे घालून घ्यायचा आहे. त्याने आपला जो ढोकळा आहे तो असा स्पंची तयार होणार. इनो याच्यामध्ये घातल्यानंतर आता आपल्याला लगेच याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकीकडे आपल्याला गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर मी आधीच कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तसंच मी एक डबासुद्धा याच्यामध्ये ठेवून घेतलेला आहे. त्या डब्याला मी तेल लावून घेतलेलं होतं आणि नंतर तो गरम करायला याच्यामध्ये ठेवलेला होता. आणि डब्याच्या खाली एक छोटीशी अशी प्लेटसुद्धा मी याच्यामध्ये ठेवलेली होती, जेणेकरून आपलं जे पाणी आहे ते ढोकळ्यामध्ये गेलं पाहिजे नाही. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला झाकण ठेवायचा आणि दहा मिनटं मोठ्या पावरवर व दहा मिनटं कमी पावरवर आपल्याला हा ढोकळा शिजून घ्यायचा आहे. वीस मिनिटांनंतर आपल्याला हा ढोकळा चेक करून पाहायचा शिजला की नाही, आणि जर आपल्या जो चाकू असते त्याला जर अशा प्रकारे चिपकत असेल तर समजायचं की आपला ढोकळा हा शिजला नाही आणि जर चाकूला चिपकत नसेल तर समजायचा ढोकळा शिजला आहे. आता इथे जो आहे हा आपला ढोकळा शिजून तयार आहे. आता आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे आणि ढोकळा पूर्णतः थंड होऊ द्यायचा आहे. ढोकळा पूर्ण थंड झाल्यानंतर व्यवस्थित असा निघतो आणि जर ढोकळा गरम असेल तर तो व्यवस्थित निघतही नाही आणि जेव्हा आपण त्याला असे पीस करायला जातो तेव्हासुद्धा त्याचे पीस तुटतात. म्हणून ढोकळा केव्हाही तुम्ही बनवा तर त्याला छान असा थंड होऊ द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला ढोकळा थोडासा आपण टॅप केला आणि सहज निघालेला आहे. म्हणजे इथे आपला ढोकळा छान असा तयार आहे. आता आपण याच्यासाठी एक तडका तयार करून घेऊया. त्याच्यासाठी बघा मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरं घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरच आपल्याला जिरं घालायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, तशीच हिरवी मिरची घालायची आहे आणि थोडी साखर घालायची आहे, थोडं मीठ घालायचं आहे आणि याच्यामध्ये घालायचं आहे ते पाणी. पाणी घातल्यानंतर आपल्याला या पाण्याला छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. इथे आपला जो तडका आहे त्याला छान अशी उकळी फुटलेली आहे आणि आता आपण या स्टेजवर गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला ढोकळा जो आहे त्याच्यावर हा तडका घालून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपण बनवलेला जो ढोकळा आहे त्याला आता आपण अशा प्रकारे कट मारून घेऊया, जेणेकरून याचे आपल्याला पीस पाडून घ्यायचे आहे. तर आता आपल्याला जसे याचे पीस हवे आहे तशा प्रकारे आपण इथे पीस कमी जास्त करू शकतो. तर इथे बघू शकता किती छान असा इथे ढोकळा आपला तयार झालेला आहे. आता आपण या ढोकळ्यावर जे आपलं तडक्याचं पाणी होतं ते याच्यावर घालून घ्यायचं आहे. खूप चवीला चविष्ट असा हा उपवासाचा ढोकळा बनवून तयार होतो. आता शिवरात्र एकदम जवळ आलेली आहे आणि या शिवरात्रीला तुम्ही तुमच्याकडे अशा प्रकारे ढोकळा नक्की बनवा आणि बघू शकता मस्त असा ढोकळा इथे तयार आहे. आता आपण हा ढोकळा पाणी घातल्यानंतर थोडा वेळ तसाच ठेवूया, जेणेकरून त्याच्यामध्ये घा जे आपण तडका सोडलेला आहे तो तडका पूर्णतः ढोकळ्यामध्ये मुरला जाईल, कारण की आपण याच्यावर पाणी घातलेलं आहे आणि पाणी जोपर्यंत या ढोकळ्यामध्ये मुरत नाही तोपर्यंत या ढोकळ्याला चव येत नाही. म्हणून आपण ढोकळा छान असा मुरू दिल्यावरच इथे वापरायचा आहे. तर इथे बघू शकता आपला छान असा ढोकळा तयार झालेला आहे. आंबट गोड आणि चवीला चविष्ट असा उपवासाचा ढोकळा बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि तुमच्या घरी तुम्ही याच्या आधी अशा प्रकारचा ढोकळा बनवला का ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्हाला उपवासाचा हा जर ढोकळा थोडा जरी आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळीत जास्तीत जास्त शेअर करण्यास तसेच आपल्या नातेवाईकास जास्तीत जास्त शेअर करण्यास विसरू नका. आणि आजचा ढोकळा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.